याचे जर सगळे गुन्हे तपासले, याचे जर कामं तपासले तर यांनी वाल्मिक वाल्याचा वाल्मिकी होण्याचा फक्त बुरखा महाराजाच्या आडून घेतला, पण तो वाल्मिकी झालाच नाही. त्याच्यावर विनयभंगाचा 14 वर्षाच्या पोरीच्या विनयभंगाचा गुन्हा त्याच्यावर आहे. त्याच्याबरोबर असणारा त्याचा सहकारी त्याच्यावर सोनं ड्रॉपचे गुन्ह्याचे पाथर्डीत गुन्हे दाखल आहेत.
राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण देणारे विधेयक हे जे अधिवेशनात मंजूर केले, मात्र सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेसाठी मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली. त्यानंतर आता राज्यभर रास्ता रोको करण्यात येत आहे. त्याच्या पडसाद नगरमध्ये देखील उमटले असून नगरमध्ये देखील मराठा समाजाकडून रास्ता रोको करण्यात येत आहे. नेमकं काय असणार आहे हे आंदोलन वगैरे त्या संबंधित आपण जाणून घेऊयात. गोरख दळवी म्हणून आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं काय मागणी आहे आणि काय आजचं या आंदोलनाची दिशा असणार आहे?
मनोजदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आपण जे वाशीच्यापर्यंत वाहनवारी घेऊन गेलो होतो आणि तिथं जे चार मागण्या आपण त्यांना केल्या होत्या, की पहिली मागणी म्हणजे सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करावा. दुसरं म्हणजे हैदराबाद आणि सातारा गॅजेट घेऊन त्या गॅजेटमध्ये जे कुणबी संबोधलेले लोक सगळे आहेत तर ते गॅजेट घेऊन मराठवाडा व <clears throat> महाराष्ट्रामध्ये त्या गॅजेटचा पूर्णपणे वापर होऊन मराठा हा कुणबीच आहे हे सिद्ध होतं. हे एक दुसरी मागणी. तिसरी मागणी म्हणजे शिंदे समितीला मुदतवाढ देऊन कुणबी ज्याचे ज्याचे प्रमाणपत्र सापडतात ते आणखी दिवस शोधून ते त्यांना देण्यात यावं. आणि चौथी मागणी म्हणजे जे आत्तापर्यंत आंदोलनात, मराठा आंदोलनात जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे सरसकट मागं घ्यावा. या चारही मागण्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या होत्या आणि त्या मान्य करताना सुद्धा आम्हाला विश्वास एक होता का यांनी छत्रपतींची शपथ घेतली. <coughs> छत्रपतींची शपथ घेतल्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास होता का ह्या मागण्या आमच्या मान्य होत्या, म्हणून आम्ही वाशीच्या सभेतून त्यांच्यावर विश्वास ठेवून पाठीमागं आलो. पण त्यांनी आमचा पूर्णपणे विश्वासघात केला. त्यांना वाटतं मराठा समाज हा वेडा आहे, वेडा नाही, मराठा समाज हा भावनिक आहे आणि विश्वास ठेवणार आहे. पण ज्या वेळेस मराठ्यांचा उद्रेक होईल तो यांना न ठेपणारा असेल व न पेलवणारा असेल.
आज मराठा समाजासाठी एक मोठं आरक्षणासाठी एक मोठं समाज बांधव एकत्र आलं, एक मोठं आंदोलन उभं राहिलं. मात्र राज्यभर उभे राहिलेल्या आंदोलनाला फूट ही नगर जिल्ह्यातून पडली गेली. ajay maharaj baraskar यांच्या माध्यमातून त्यांनी जरांगेंवरती खूप मोठे आरोप वगैरे केले, तर नगर जिल्ह्यातूनच या आरक्षणाच्या जे आंदोलन आहे, मोर्चा आहे, त्याला फूट पडली. कसं पाहता तुम्ही?
याला फूट म्हणता येत नाही, त्याला महाराज म्हणणंसुद्धा चुकीचं आहे. कारण याचे जर सगळे गुन्हे तपासले, याचे जर कामं तपासले तर यांनी वाल्मिक वाल्याचा वाल्मिकी होण्याचा फक्त बुरखा महाराजाच्या आडून घेतला, पण तो वाल्मिकी झालाच नाही. त्याचे कुकर्म, त्याच्यावर असणारे गुन्हे, त्याच्यावर विनयभंगाचे 14 वर्षाच्या पोरीच्या विनयभंगाचा गुन्हा त्याच्यावर आहे. त्याच्याबरोबर असणारा त्याचा सहकारी त्याच्यावर सोनं ड्रॉपचे गुन्ह्याचे पाथर्डीत गुन्हे दाखल आहेत. मग जर समजा यांच्याकडे हे असेल तर यांच्या एका दोघांच्या म्हणण्याने समाजात फूट पडणार नाही आणि आंदोलनात कुठलीही फूट पडलेली नाही. आम्ही फक्त थांबलो होतो, अध्यादेश पारित होत नाही म्हणून पुन्हा आंदोलन चालू केलं आहे.
आणि त्यांना अध्यादेश पारित करायचा नव्हता म्हणून कोणीतरी एक जण बोलणारा पाहिजे होता, म्हणून त्या अधिवेशनाच्या काळात बरोबर मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करून त्यांना बोलायला लावलं. आणि आज तो जर समजा खरा असता तर त्यांनी नगरमध्ये येऊन दाखवलं असतं, पण तो नगरमध्ये न येता मुंबईमध्येच फिरतोय, 10 दिवस झाले. तर याच्यावरून आपण समजून घ्यायचं, एकाच्याने दुसऱ्याच्याने फूट पडत नसती. समाज आता फूट पडू देणार नाही, समाज एकत्रच राहणार आहे. आणि ह्या माध्यमातून आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून, रस्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिलं आहे का आम्ही सगळे एकच आहोत आणि आंदोलन थांबणार नाही. यापेक्षाही उग्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे होतील हे शासनाने लक्षात घ्यावं आणि जे फूट पाडतेत त्यांना कुठं फोडायचं हे समाज ठरवणार आहे.
गेल्या पहिल्या दिवसापासून आंदोलनासोबत असलेले मनोज जरांगेंसोबत असलेले वानखडे यांनी देखील, संगीता वानखडे यांनी देखील जरांगेंवरती मोठमोठे आरोप केलेले आहे की कुठलाही चेहरा मोठा होऊन न देण्यासाठी एकटे जरांगे स्वतःच पुढं जात आहेत, कोणाचं नामोल्लेख घेत नाही इथं वगैरे, असे गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत त्यांनी. कसं पाहता या आरोपाकडे?
विषय असा आहे की मुळात संगीता वानखेडे ही मराठा मोर्चाचा कुठेही हिस्सा नाही आहे. एकदा दोनदा जर कोणत्या मोर्चात आंदोलनात येऊन गेलं म्हणजे काही तो हिस्सा होत नाही. आज आम्ही इथं आंदोलन केलं म्हणजे मोर्चाचे आम्ही नेतृत्व करतो हे सिद्ध होत नाही. मनोज दादा जे आदेश देतील, मनोज दादा जिथं जास्त संख्येने लोक घेऊन जातील तोच मोर्चा खरा असतो. आणि संगीता वानखेडेचा खरा चेहरा पुढं आलेला आहे. ती हनी ट्रॅप करणारी बाई आहे. 4 वर्षावर तिच्या 4 वर्षापूर्वी तिच्यावर गुन्हे दाखल आहेत हनी ट्रॅपचे. लोकांना ब्लॅकमेल करणं, जबरदस्ती त्यांच्यावर करणं, दारू पिणं, अशी मराठा समाजात बाई असू शकत नाही. मराठा समाजात सुसंस्कृत महिला असतात, हिच्यासारख्या फालतू महिला मराठा समाजात नाही आहे. त्यामुळं आम्ही तिच्याकडे गांभीर्याने पाहत नाही. आणि तसा तिला पण मराठा महिलांनी, ज्या खऱ्या भगिनी आहेत मराठा, त्यांनी तिला जी सजा द्यायची ती दिलेली आहे.
एकीकडे सरकार म्हणतंय की जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या आहेत आम्ही मान्य करणार आहोत, तर हे पुन्हा उपोषण कशासाठी, उपोषण करू नये असं आवाहन केलं जातं आहे सरकारकडून वारंवार. तर पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी उपोषणाचा हत्यार उपसले, उद्या त्याबाबत दिशा देखील ठरणार आहे. तर कसं पाहता सरकारच्या या निर्णयाकडे?
सरकारने सरळ सरळ फसवलेलं आहे. एक दिवस अधिवेशन हे फक्त आणि फक्त आम्ही सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश पारित करण्यासाठी एवढ्याच करता त्यांना बोलायला लावलं होतं. आणि ते बी ज्या वेळेस मनोजदादा जरांगे हे पुन्हा अन्नत्याग उपोषणाला बसले त्याच वेळेस त्यांना ते एक दिवसीय अधिवेशन लवकर घ्यावं लागलं. पण त्यांनी ते मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामधून फक्त बॅकवर्ड क्लास कसं सिद्ध करता येईल मराठ्यांना हे तात्पुरतं केलं. जे जनगणना होणं, ज्याच्यातून मागासलेलं मराठा सिद्ध होणं ही काय 1 आणि 10 आणि 15 दिवसाची गोष्ट नाही आहे. त्याला 6-6 महिने जातात. सगळ्या लोकांची जनगणना व्हावं लागते, सगळ्या लोकांचे अपडेट घ्यावं लागतात.
त्यांच्या घरी काय आहे का नाही, त्यांच्या दारात काय काय आहे, त्याची परिस्थिती काय आहे, त्याची शेती किती आहे, हे सगळं पाहिल्यानंतर तो मागास सिद्ध होणार आहे. आणि यांनी 10 दिवसात तो मागास सिद्ध केला इलेक्शनच्या तोंडावर, तो खोट्या रूपाने जे सिद्ध केला आहे. त्याच्यामुळं ते एक दिवसीय अधिवेशन ते खोटं होतं आणि यांनी ते खोटं केलेलं आहे, म्हणून आम्हाला पुन्हा एकदा आंदोलनात उतरावं लागलं आहे.
जरांगेंनी हाक दिली आणि राज्यभर आज रास्ता रोको झाला आहे. उद्या पुन्हा एक महत्त्वाची बैठक ते घेणार आहेत. तर नेमकी आता दिशा काय असणार आहे आंदोलनाची आणि आता काय प्रमुख मागण्या असणार आहे?
दादांनी जो विचार केला असेल त्यांनी विचारपूर्वक अभ्यासपूर्वक जो उद्या काही जे मराठा समाजाला सांगणार आहेत, जे आंदोलक आहेत, जे उपोषणकर्ते आहेत, ज्या काही जिल्ह्यातील टीम आहेत का ते नियोजन करू लागतात, त्या सगळ्या टीम तिथं येणार आहेत. त्या टीमच्या माध्यमातून उद्या सगळ्यांचं एकमेकाचा सल्ला घेणार आहेत का आपण कशा पद्धतीने कुठं पुढं जायचं, आणि त्या सल्ल्याअंती शेवटचा निर्णय जो निघेल तो निर्णय पारित होणार आहे आणि त्याच्यावर पुढचं आंदोलन यापुढे चालू राहणार आहे.
आपण पाहिलं की पूर्ण निर्णय मान्य झाल्याशिवाय, सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय मराठा समाज हे मागे हटणार नाही अशी भूमिका आता मराठा समाजाचे बांधव घेत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल देवडेसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp Marathi, Ahmednagar.